कॉम्रेड शामराव परुळेकर माध्यमिक विद्यालय व कला वाणिज्य आणि विज्ञान सर्व अर्थसहाय्यित कनिष्ठ महाविद्यालय आशागड आजच्या या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी उपस्थित दर्शक Comrade L P Dhangar, Comrade Lahanu Kom, Comrade Hemlata Kom, आपल्या आशागड ग्रामपंचायतचे माझे मित्र कॉम्रेड, तर त्यांनाही कॉम्रेडच शब्द लागून जातो, माननीय श्री प्रकाश धोडी साहेब, त्याचप्रमाणे आम्हाला नेहमी सहकार्य करणारे सतीश कर्नावट साहेब, मिनू इराणी साहेब, आमचे मित्र, वयाने जरी मोठे असले तरी आमचे मित्र आहेत असे दिनेश रॉय साहेब, फुलाद साहेब, गुजरेत साहेब, सर्व शिक्षकवृंद, सर्व मान्यवर. आणि आज खरं म्हणजे खेळामध्ये, अभ्यासामध्ये चांगली प्रगती केलेले सर्व माझे विद्यार्थी मित्र, थोडंसं हे मुलांना जरा लक्ष द्या रे. अरे आम्हाला बोलवलं आणि लक्ष देतच नाही तुम्ही. चांगल्या खेळामध्ये तुम्ही यश मिळवलेलं आहे. थोडंसं अभ्यासामध्ये जे काही गुण आहेत ते प्रमाण म्हणजे प्रमाणपत्र तिकडे जास्त गेलेत, हा जरा लक्षात ठेवा, त्या साईडने जास्त गेलेले आहेत. आपल्याला पण अभ्यासावर जोर द्यावा लागेल, बरोबर की नाही? खेळाच्या बरोबर आपल्याला अभ्यासावरही जोर द्यायला लागेल. आपले सर्व शिक्षक वृंद खूप मेहनत घेत आहेत. त्याचप्रमाणे खरं म्हणजे आपल्याला सर्वांना लाजवेल अशा प्रकारची ही संस्था चालवण्यासाठी आज ही कॉम्रेड एल पी धनगर आणि कॉम्रेड लहानू कोम जी मेहनत घेत आहेत, मला कॉम्रेड एल पी धनगर सांगतच असं नेहमी की काम करणारा व्यक्ती हा कधीही म्हातारा होत नाही, असं त्यांचं म्हणणं नेहमी ते सांगत असतात. एक खरं म्हणजे आदिवासी प्रगती मंडळ ह्या मंडळाने शैक्षणिक क्षेत्रामध्ये लक्षणीय कामगिरी गेल्या अनेक वर्षापासून करीत आहे. संबंध आपल्या ह्या आदिवासी भागामध्ये आपण शिक्षणापासून कोसो दूर होतो, परंतु कॉम्रेड लहानू कोम आणि एल बी धनगर तसेच सर्व मंडळी त्यांना सहकार्य करणारे जे स्टेजवर बसलेले आहेत यांच्या प्रयत्नातून आपण एक चांगलं शिक्षण घेऊन एक चांगला नागरिक त्यांनी घडवण्याचे प्रयत्न केले, आपण त्याच्यातून घडतो आहोत. मुलांनो, खरं म्हणजे आपण शिक्षण घेतल्यानंतर आपण ह्या पूर्ण देशाची जी सिस्टीम आहे त्या चेनमध्ये आपण जाणार आहोत. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जाल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, जसे आज आपले शिक्षकवृंद आपल्याला शिकवतात त्या क्षेत्रात असाल, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जे आपल्या देशाची सर्व सिस्टीम चालते त्या ठिकाणी एक आदिवासी प्रगती मंडळ संचलित गोदावरी शामराव परुळेकर माध्यमिक विद्यालय कला वाणिज्य आणि विज्ञान ह्या संस्थेतून आपण चांगलं शिक्षण घेऊन गेलेलो आहे असं तिथे आपल्याला दाखवायचं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपले शिक्षक वृंद मेहनत घेतात आणि आमची सुद्धा अशी अपेक्षा आहे की ह्या संस्थेतून शिकून गेलेले विद्यार्थी नक्कीच आपल्या संबंध या देशासाठी जी व्यवस्था चालवणारी जाते चालवली जाते त्याच्यामध्ये आपलं चांगलं एक योगदान हे असलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सर्व प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे खेळाच्या बाबतीत आताच आपले सरपंच साहेब मला हळूच सांगत होते की हे क्रीडांगण आपल्याला चांगलं बनवायचं आहे, मैदान आपल्याला चांगलं बनवायचं आहे. तर इथे खूप दिग्गज नेते आमचे आहेत, मोठं हृदय करून देणारे आहेत आणि सरपंच साहेबांनी हळूच माझ्या कानात सांगितलं की साहेब तुमच्याही निधी थोडाफार लागेल, तर नक्कीच आमदाराच्या निधीतून थोडे पैसे सरपंच साहेब थोडे प्रयत्न करतील आणि सर्व आपल्या स्टेजवरील मान्यवर सर्व प्रयत्न करतील आणि सुंदरसं हे मैदान, हे क्रीडांगण आपल्याला खेळण्यासाठी आपण बनवूया. कारण खेळामध्ये आपल्या.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में. तृतीय क्रमांक कुमारी नीलम महादेव शिंगाडा, सत्तावन्न पॉईंट सतरा टक्के. नीलम महादेव शिंगाडा, सत्तावन्न पॉईंट सतरा टक्के. धन्यवाद सर. यानंतर द्वितीय क्रमांक कुमार रवी. तृतीय क्रमांक गंगासागर गुप्ता, अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के. तृतीय क्रमांक कुमार समीर गंगासागर गुप्ता. धन्यवाद सर.